जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मुख्य बाजारावर मंचर APMCचे कांदा बाजारभाव गुरुवार दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोजीची एक महत्त्वाची सूचना आहे. सध्या बऱ्याच मार्केटांमध्ये बियाणे खरेदीचे कंपन्यांकडून कामकाज सुरू आहे, त्याच्यामुळे काही अपवाद वगळले आपणास जास्त बाजारभाव पाहायला मिळतील. तरी पण आपण व्यवस्थित विचार करून आपल्या मालाची प्रतनुसार बाजारभाव ठरवावा. मंचर APMCमध्ये कांदा आवक 20,679 पिशवी एवढी कांदा आवक झाली होती. गोळे कांदे 2974 पिशवी ही 410 ते 430 रुपये या भावाने विकली गेली. तर सुपर गोळे कांदे 400 ते 430 रुपये असा बाजारभाव होता. सुपर मीडियम कांदे 370 ते 400 रुपये, गोल्टा गोल्टी कांदे 300 ते 370 रुपये, बदले कांदे 150 ते 200 रुपयापर्यंत विकले गेले. मंचरमध्ये आठवड्यातून 3 दिवस मंगळवार, गुरुवार आणि रविवार असे 3 दिवस लिलाव होते. धन्यवाद. व्हिडिओ आवडले असतील शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.